बारा पाकळ्या लसणाच्या, एक टॅमॅटो, तीन मिरची, कढीपत्ता दोन पानं, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा लिंबू मच्छीला लावण्यासाठी. आता हे बारीक करायचं आहे. बारीक केलेली पेस्ट आहे ते ह्यात घालायचे. आवळ दोन चमच, मोठे दोन चमच, मीठ अंदाजे जेवढा पाहिजे तेवढा, पावणा चमच टाकते. हळद, घरचा कोकणी मसाला तीन चम्मच, तेल घालायचे दोन चम्मच. तेल घातल्याने व्यवस्थित लागतं मसाला मच्छीला. हे जे हे रशासाठी काढले. आता हे थोड्या वेळासाठी असंच ठेवणार, नंतर फ्राय करणार. हा रवा घेतलाय, त्यात थोडासा मसाला, थोडंसं मीठ मिक्स करून घेतलं आहे. दोन चम्मच तेल ओतायचं आहे. आता ह्यात सुरमई सोडायची आपल्याला.
तुम्हाला रव्यात पाहिजे तर हे रव्यात आम्ही कधी करत नाही, हे तुमच्यासाठी दाखवतो. मीडियम गॅसवर फ्राय करायचं, जास्त फास्ट नाही करायचं. ही रवा रव्याची ही रवा सुरमई आणि बिना रव्याची सुरमई दोघातले कोणते आवडले ते कमेंट करून सांगा.